नमस्कार, कसे आहे? बरे ना? बरेच असतील. Sandhya's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज आपल्याला बनवायचं आहे या वालाच्या शेंगा. आम्ही याला वालाच्या शेंगा म्हणतो, तुम्ही काय म्हणता मला कमेंटमध्ये सांगा. कोणी घेवड्याच्या शेंगा, कोणी काही कोणी काही असं म्हणते, मला असं समजलं. तर आम्ही याला वालाच्या शेंगा म्हणतो. या वालाच्या शेंगा बनवण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलंय. कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यात आपण गॅस सुरू करून घेऊ. गॅस सुरू केला आहे, कढईमध्ये तेल टाकलंय आणि वाटण्यासाठी हे बघा, हे बिना पाण्याचं वाटण वाटायचं आहे. कोथिंबीर, हा लसूण आणि हे जिरं, हे बिना पाण्याचं वाटण आपण जाळं मोठं वाटून घेऊ. आणि हे कढईमध्ये तेल टाकलं आहे, याच्यामध्ये हा कांदा टाकला. हा कांदा टाकला तळतळायला, कांदा होतो तोपर्यंत आपण हे जाळं जाळं वाटण करून घेऊ. होत आला आहे. आता आपण याच्यात टमाटर टाकू. हे बघा, हे टमाटर टाकलंय. आता हे टमाटर टाकलं. आता हे टमाटर लूज होण्यासाठी आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे. हे बघा, याच्यात मीठ टाकते. ते आपलं छान नरम झालेलं आहे. हे बघा, छान झालेलं आहे. बाकी राहिलं ते भाजीबरोबर शिजीन. आता हे जाडं जाडं वाटण केलं होतं ना, हे आपण याच्यात टाकून घेणार आहे. हे बघा, याला छान असं परतून घेऊ. हळद टाकून घेऊ. हे बघा, हळद टाकली. आता हे धनेपूड आहे, हे पण टाकून घेऊ. आणि हे 1 चमचा लाल तिखट आहे, हे पण टाकून घेऊ. आणि याला छान परतून घेऊ. आता आपण याच्यात ह्या वालाच्या शेंगा टाकून घेऊ. हे बघा, हा बटाटा उकडून सोलून घेतला आहे, आपण याच्यात टाकून घेऊ. हा मसाला झाला पाहिजे म्हणून आपण हे मिक्सरचं भांडा धुवून याच्यात पाणी टाकून घेऊ.
आणि याच्यात थोडा वेळ होऊ देऊ, झाकण ठेवू. आता आपण याच्यात उकळलेलं गरम पाणी टाकू. हे बघा, गरम पाणी टाकते. छान असं उकळलेलं गरम पाणी टाकून घ्यायचं आणि 5-10 मिनटं भाजी शिजू द्यायची. मग 5-10 मिनटं झाले का भाजी तयार आपली, मस्त रसेदार. हे बघा, हे बघा, ही छान भाजी झालेली आहे. मी गॅस आता बंद केलेला आहे. आणि हे बघा किती छान झालेली आहे वालाच्या शेंगा आणि बटाटा. खूपच छान भाजी झालेली आहे ही. याचा फोटो काढून घेईन. ही छान भाजी झालेली आहे ही वालाच्या शेंगा आणि बटाटा खूपच छान आहे. आणि अशी भाजी तुम्ही पण करा, तुम्ही पण खा. ही भाजी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का.